सा कट कर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर मोठ्या प्रमाणावर अनुयायांची गर्दी उसळलेली आहे. राज्य आणि देशभरातून अनुयायी आलेले आहेत आणि त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. Oil and Natural Gas Corporation Limited आणि ऑल इंडिया एस सी व S T Employees Welfare Association Mumbai यांच्या वतीनं या ठिकाणी संपूर्णतः आरोग्य चिकित्सा शिबिर आहे ते या ठिकाणी निशुल्क पद्धतीनं राबवण्यात येत आहे. आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संपूर्ण अनुयायांची कोणत्याही प्रकारची आरोग्याची गैरसोय होऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचं त्यांना त्रास होऊ नये याची काळजी आणि खबरदारी विशेषतः इथे घेतली जात आहे. या ठिकाणी चेअरमन जे आहेत ते मॅक्स महाराष्ट्रावर आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करतोय. सर, काय सांगाल, चैत्यभूमीवर लाखो अनुयायी या ठिकाणी येतात, कुणाचंही आरोग्य स्वास्थ्य बिघडू नये याची खबरदारी आणि काळजी तुम्ही घेतलेली आहे. निशुल्क अशा बहुउद्देशीय चिकित्सा शिबिर ठेवलं आहे, काय सांगाल एकूणच कशा पद्धतीची ही व्यवस्था आहे, यंत्रणा आहे आणि कसं आयोजन आहे?
जय भीम.
नाव सांगा.
अ, मी Parag Ramteke, Chairman All India S C S T Employees Welfare Association Mumbai. अ, आज अ, चा पाच तारीख आणि उद्या सहा तारीख ह्या दोन दिवशी अ, आमचा All India S C S T Employees Welfare Association Mumbai आणि O N G C R O यांच्या माध्यमातून हा दोन दिवसीय अ, म- मेडिकल कॅम्प शिबिराचं आम्ही आयोजन आयोजन केलेलं आहे. त्या अंतर्गत आम्ही आज आणि उद्या दोन दिवस सलग अ, इथे पाच हजार लोकांना अ, चष्मे वाटतो, अ, त्यांचं I checkup होतं, डोळ्यांची त्यांची तपासणी होते. आ, बघा काय आहे की सहा डिसेंबरच्या अ, ब- ब- ज- म्हणजे निमित्ताने भारतातल्या कोणा कोपऱ्यातनं आमचे भाविक येत असतात बा बाबासाहेबांना श्रद्धांजली द्यायला आणि त्या त्या अनुषंगाने इथे जेव्हा लाखो भाविक येतात श्रद्धांजली द्यायच्या अ, अनुषंगाने, तर त्यावेळेस काय होतं की त्या लोकांना कुठले काही त्रास असतात, म्हणजे कोणी आजारपण असतं, कोणाला अ, म्हणजे अ, वेळेत अ, तात्पुरती सेवा, मेडिकल सेवा आम्ही उपलब्ध करून देत असतो. तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अ, तुम्ही शिका, स संघटित व्हा आणि संघर्ष करा. समाजातल्या तरुणांनी अ, शिकून मोठं व्हा, एक प- एक प समाजात आणि इकॉनॉमिकली एक स्ट्रॉंग तुम्ही जर झालात तर तुम्ही तुमच्या समाजासाठी पे बॅक टू सोसायटी हा त्यांचा एक अ, त्यांनी एक आम्हाला अ, संदेश दिलेला आहे की तुम्ही तुमच्या अ, का म्हणजे कार्यातनं, तुमच्या अ, उत्पन्नातनं तुमचा वीस टक्के भाग जो आहे तो समाजातल्या त्या लोकांसाठी खर्च करा ज्यांना त्याची खरंच गरज आहे, त्या समाजाच्या अ, म्हणजे जे खाली तळागाळात लोक राहतात त्यांच्यासाठी. तर त्या उपक्रमातनं आमचा एक उद्देश होता की आम्ही ओ एन जी सीच्या माध्यमातनं, O N G C corporate C S R fund एक असतो, त्याच्या माध्यमातनं आम्ही दरवर्षी पाच आणि सहा डिसेंबरला दादर चैत्यभूमीवर शिवाजी पार्कमध्ये आम्ही इथे हा कॅम्प आयोजित करत असतो. त्यात तुम्ही बघत असाल की टोटल आम्ही सात हजार लोकांना औषधी पुरवण्याचा प्रयत्न करत असतो आणि दुसरी गोष्ट पाच हजार लोकांना आम्ही त्यांच्या डो मोफत डोळ्यांची तपासणी आणि सोबत जवळचा आणि लांबचा चष्मा त्यांना वाटप करत असतो. यात आम्हाला असं आढळून पण येतं की आमचे बरेचसे लोक आहेत ज्यांना मोतियाबिंदू असतो किंवा त्यांना डोळ्याचे अजून काही विकार असतात, ते सुद्धा आम्ही इथे त्यांना निदान करून सांगतो आणि त्यांना सांगतो की तुम्हाला हा हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही याच्यावर तुम्ही उपचार करा करून घ्यावा. सोबत त्यांना स्किन डिसीजचा मॅक्झिमम प्रॉब्लेम आम्हाला इथं बघ बघितले आहेत आम्ही लोकांना, सर्दी, खा खोकला, ताप अशा आणि बी पी, शुगर यांच्या पण आम्ही औषधी त्यांना सांगत असतो, त्यांना रिकमेंड करतो. आमचे डॉक्टर्स पूर्ण टीम लागलेली आहे इथे. तुम्ही बघत असाल की आमचे बारा डॉक्टर तिथे उभे आहेत आणि निरंतर हा सकाळी साडेआठपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आमचं हे शिबिर चालू आहे. इथे आज अडीच हजार, कमीत कमी अडीच हजार लोकं आणि उद्या अडीच हजार असे आमचं पाच हजाराचं टार्गेट असतं. ह्या पाच हजारात आम्ही लोकांना आरोग्यसेवा म्हणजे आम्ही त्यांना प्रोव्हाइड करत असतो. त्यातल्या त्यात दोन आमच्या ॲम्ब्युलन्स बाहेर आम्ही ठेवलेले आहेत की इन केस ऑफ इमर्जन्सी कोणाला जर ॲम्ब्युलन्सची सेवा पाहिजे असेल तर तीसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि इथे जे लोक श्रद्धा म्हणजे बाबासाहेबांना जे श्रद्धांजली द्यायला येतात, अभिवादन करायला येतात, त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी एक फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हा एक आमचा उपक्रम आहे आणि दरवर्षी आम्ही हा असा राबवत असतो. ह्या वर्षी पाच हजार आमचे चष्मे आहेत, पुढच्या वर्षी आम्ही सात हजारापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून माझ्या बांधवांना जे भारतातल्या कानाकोपऱ्यातून येतात, यू पी, बिहार, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, त्या प्रत्येक लोकांना आम्ही आमच्या ओ एन जी सीच्या माध्यमातून आणि all India S C S T welfare employees welfare असोसिएशनच्या माध्यमातून ही सेवा निरंतर आम्ही चालू ठेवत असतो.
देशभरातून येणाऱ्या अनुयायांसाठी चोख अशी आरोग्य यंत्रणा आणि व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी आहेत, डॉक्टर्स आहेत, औषधाचे काउंटर आहेत, चष्म्याचे काउंटर आहेत, तपासणी होते आणि निशुल्क तपासणी होते, त्यामुळं प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आहे. सर, काय नाव तुमचं, काय सांगाल, कशा पद्धतीनं ही गर्दी जी आहे ती प्रचंड वाढल्याचं दिसतंय?
माझं नाव रतन भंडारकर. हे जे आमचा जो सॉरी हा जो आमचा व्हॉलेंटियर आहे, ह्या कामासाठी आज ऑफिसतून साधारणतः चाळीस पंचेचाळीस व्हॉलेंटियर आमचे बाहेर कामाला लागले आहे. ते प्रॉपर गर्दीला नियंत्रण करत आहे. बाहेर काउंटर लावले आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन प्रॉ प्रॉपर होतं. नंतर मग आमच्या डाय एक एक दोन दोन माणसांना आम्ही आतमध्ये एकदम गर्दी वाढायला नको म्हणून मग आमचे डॉक्टर लोकांकडे प्रिस्क्रिप्शन घेऊन परत आम्ही त्या डॉक्टर ज्यांना गरज आहे त्यांना च- चष्म्याचं टेस्टिंग होते आणि ज्यांना गरज आहे त्यांना मग डॉक्टर चष्म्यासाठी पाठवतात आणि मेडिसिन देतात. आणि मग ही रांग अशी चालते. आमचा दोन दिवसाचा हा आमचा प्रयत्न असणार. आमचं जे टार्गेट आहे आमचं साधारणतः सात लाखाचं आणि जो अमाऊंट आम्हाला जो सँक्शन दिलेले आमचा ओ एन जी सीने जे से सेवेसाठी ते आमचं प्रॉपर युटिलाइज झालं पाहिजे आणि गरिबांना त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे ह्यासाठी. आणि त्यासाठी आमचं ओ एन जी सीचा धन्यवाद आमचं ह्यासाठी आणि तुम्हाला.
एकूणच आपण बघतोय की गोरगरीब गरजू जे लोक आहेत त्यांना गरजवंतांना खऱ्या अर्थानं त्यांचं सदृढ निरोगी आरोग्याच्या दृष्टीनं या ठिकाणी महत्त्वाची भूमिका या ठिकाणी घेतली जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संपूर्णतः निशुल्क असे औषधं असतील किंवा वैद्यकीय डॉक्टर असतील असे संपूर्णतः यंत्रणा आणि व्यवस्था या ठिकाणी चैत्यभूमीवर ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं अनुयायी देखील याचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेत आहेत. थंडी आहे, वादळ आहे, ऊन आहे, याच्यामध्ये दूरवरून देशभराच्या कानाकोपऱ्यातून जे अनुयायी येतात त्यांची तब्येत या ठिकाणी खालावली जाते. अशा वेळेला रुग्णवाहिका देखील एनी इमर्जन्सीसाठी त्या ठिकाणी ठेवल्याचं या ठिकाणी चेअरमन जे आहेत आणि संपूर्ण युनिट जे आहे त्यांनी या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना सांगितलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.